जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 JUNE रोजी साजरा केला जातो आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी जागरूकता आणि कृती करण्यास प्रोत्साहन देतो. जागतिक पर्यावरण दिनाची स्थापना 5 ते 16 JUNE 1972मध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्टॉकहोम येथे मानवी पर्यावरण परिषदेत केली, जी मानवी परस्पर संवाद आणि पर्यावरणाच्या एकात्मतेवरील चर्चेतून झाली होती. एका वर्षानंतर 1973मध्ये पहिला जागतिक पर्यावरण दिन फक्त एक पृथ्वी या थीमसह आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरच्या काळात जागतिक पर्यावरण दिन हा आपल्या पर्यावरणातील समस्या जसे की वायू प्रदूषण, प्लास्टिक प्रदूषण, बेकायदेशीर वन्यजीव व्यापार, शाश्वत वापर, समुद्राच्या पातळीत वाढ आणि अन्न सुरक्षा इत्यादींबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून विकसित झाला. शिवाय जागतिक पर्यावरण दिन उपभोग पद्धतीमध्ये आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पर्यावरण धोरणात बदल घडवून आणण्यास मदत करतो. जागतिक पर्यावरण दिन हा सार्वजनिक संपर्कासाठी एक जागतिक व्यासपीठ आहे, ज्यामध्ये दरवर्षी 143हून अधिक देश सहभागी होतात, ज्यात Argentina, Australia, Austria, Brazil, Canada, Chile, Denmark, Finland, France, Germany, Bharat, Israel, Italy, Japan, Mexico, Netherlands, Norway, Philippines, Poland, दक्षिण आफ्रिका, स्पेन, स्वित्झर्लंड, थायलंड आणि युनायटेड स्टेट यांचा समावेश आहे. प्रत्येक वर्षी जागतिक पर्यावरण दिन एक प्रमुख थीम घेऊन येतो, ज्यात प्रमुख कॉर्पोरेशन आणि समुदाय पर्यावरणाविषयी कारणांची तपासणी करतात. आज 5 JUNE 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिन साऊथ कोरियाने आयोजित केला आहे आणि त्यासाठीची थीम प्लास्टिक प्रदूषण संपवा अशी आहे.